तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता मोफत नोंदणी करा व या बत्तीस योजनेचा लाभ घ्या. तर बांधकाम कामगार योजनेअंतर्गत बत्तीस योजना इथं राबवलेली आहे. तर यामध्ये तुम्हाला मोफत नोंदणी करून तुम्ही या बत्तीस योजनेचा लाभ घेऊ शकता. तर याबद्दल लिस्ट आपण पाहणार आहे, कोणकोणत्या बत्तीस योजना आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम पहिली जी आहे यामध्ये शिक्षण सहाय्य योजना. पहिलं जे आहे शिक्षण सहाय्य योजना. तर यामध्ये मुलाच्या शाळा असेल, कॉलेजेस असेल, शिक्षणासाठी मदत केली जाते, पहिलं झालेलं आहे. त्यानंतर दुसरं कन्या विवाह सहाय्य योजना. तर यामध्ये दुसरी जी योजना आहे कन्या विवाह सहाय्य योजना, तर यामध्ये मुलीच्या लग्नासाठी आर्थिक सहाय्य इथं दिल्या जाते. मुलीचं जर तुमच्या लग्न करायचं असेल तर तुम्हाला जे काही अर्थसहाय्य इथं देण्यात येते. तिसरं जे आहे प्रसूती लाभ योजना, गर्भवती महिला कामगारासाठी मदत केली जाते, जे की महिलांना आहे. त्यानंतर अपंग सहाय्य योजना, अपंगामुळे किंवा कोणता अपघात झालेला आहे त्यामुळे जर तुम्हाला तुम्ही अपंग झालेले असेल, जे की बांधकाम कामगारामध्ये काम करत असताना, तर त्यामुळे तुम्हाला अपंग झाल्याचा लाभ तुम्हाला इथं दिला जाणार आहे. त्यानंतर पाचवं जे आहे यामध्ये अपघाती मृत्यू विमा. तर यामध्ये कामगाराचा अपघाती विमा झाल्यास कुटुंबाला मदत इथं केली जाते. तर यावरती जर डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला पहिलेच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, डिटेलमध्ये व्हिडिओ अपलोड केलेला आहे प्रत्येक योजनेबद्दल. त्यामध्ये कोणकोणते कागदपत्र इथं लागणार आहे, अर्ज कसा सादर करायचा, फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे, ते जर तुम्ही व्हिडिओ बघितलेला नसेल तर लगेच बघून घ्या. सहावा जे आहे नैसर्गिक मृत्यू सहाय्य. त्यानंतर नैसर्गिक मृत्यूनंतर कुटुंबाला आर्थिक सहाय्य इथे दिल्या जाते. त्यानंतर गंभीर आजार उपचार योजना, म्हणजे जे काही कामगार असेल तर त्याला जर गंभीर आजार झालेला असेल, मोठ्या आजाराच्या उपचारासाठी आर्थिक मदत इथं केली जाते. जर कोणाचं ऑपरेशन करायचं असेल किंवा त्यांना दहा हजाराच्या वर जर खर्च लागत असेल, एक लाख दोन लाख, तर हे जे काही खर्च आहे त्यांना आर्थिक मदत इथं केली जाते. त्यानंतर शस्त्रक्रिया सहाय्य योजना, ऑपरेशनसाठी सुद्धा मदत इथं केली जाते, जे की आठवा आहे. त्यानंतर इथं आरोग्य तपासणी शिबिर, तर तुमचे जे काही आरोग्याची तपासणी आहे, जर कोणाला डाऊट असेल की मला हे हे असं आहे, बिमारी वगैरे आहे असं आहे, तर तुम्हाला मोफत आरोग्य शिबिरच्या माध्यमातून तुमची मोफत तपासणीसुद्धा केली जाते.
त्यानंतर औषधीचा उपचार सहाय्य, म्हणजे औषधी खरेदीसाठी जर तुमच्याकडे पैसे नसतील तर तुम्हाला औषधी खरेदीसाठी सुद्धा मदत इथं केली जाते. दहा नंबरचं झालेलं आहे. त्यानंतर अकरा नंबर सायकल खरेदी सहाय्य, कामगारासाठी सायकल खरेदीला मदत केली जाते, जी की यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला ऑलरेडी अपलोड केलेला आहे. सायकलसाठी अर्थसहाय्य इथं देण्यात येते, जी की सायकल खरेदीसाठी तुम्हाला पैसे मिळते. त्यानंतर संगणक खरेदीसाठी सहाय्य, तर आता हे कोणाला मिळणार आहे? बांधकामकाराच्या पाल्यांना. तर इथं संगणक खरेदीसाठी अर्थसहाय्य, मुलाच्या शिक्षणासाठी संगणक खरेदीसाठी मदत केली जाते. तर ज्यांना कोणाला या योजनेचा सुद्धा लाभ घ्यायचा असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर तेरा नंबरचं जे आहे साधन सामग्री खरेदी सहाय्य, तर त्यामध्ये कामासाठी लागणारी साधन खरेदीसाठी मदत इथं केली जाते. जर तुम्हाला काही खरेदी करायची असेल साधन सामग्रीसाठी तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला जी काही मदत इथं केली जाते. त्यानंतर आता घरकुल योजना, हा महत्त्वाचा पॉईंट आहे. घरकुल योजना, स्वतःचे घर बांधण्यासाठी तुम्हाला अनुदान देखील दिलं जाते. तर त्यामध्ये तीन लाख असेल, चार लाख असेल, शहरी भागा आणि ग्रामीण भागासाठी त्याची जी काही अमाऊंट आहे ते कमी जास्त होत राहते. तर आता त्या अनुदानामध्ये वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. बांधकामकाराच्या घरकुलामध्ये अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर गृह दुरुस्ती योजना, घर दुरुस्तीसाठी मदत. तर आता कोणाचं घर बांधलेलं राहते व तुम्हाला ते जर रिपेअर करायचं असेल म्हणजे घर दुरुस्ती करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला मदत इथं केली जाते. त्यानंतर पंखा खरेदी सहाय्य, तर यामध्ये उन्हाळ्यात पंखा घेण्यासाठी मदतसुद्धा केली जाते. तर तुम्हाला पंखा खरेदीसाठी जी काही मदत इथं केली जाते, तर पंखा घ्यायचा असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. गॅस स्टोअर सहाय्य, गॅस स्टोअर घेण्यासाठी गॅस स्टोव घेण्यासाठी तुम्हाला अनुदानसुद्धा दिलं जाते. तर आतापर्यंत आपण सतरा पाहिलेले आहे. त्यानंतर अठरा शिवण मशीन सहाय्य, कुटुंबासाठी शिवणकाम मशीन. तर ज्यांना कोणाला मशीन पाहिजे असेल तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला मशीनसुद्धा दिल्या जाते. त्यानंतर वॉटर टँक सहाय्य, तर घरासाठी पाण्याची टाकी जे की तुम्हाला दिले जाते, तर पाण्याची टाकी. तर हे जी योजना मी तुम्हाला सांगत आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ स्टेप बाय स्टेप आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. पाणी पुरवठा योजना, पाणी पुरवठा योजना पाण्यासाठी मदत इथं केली जाते. त्यानंतर निवृत्ती वेतन योजना, काम थांबल्यानंतर पेन्शन निवृत्ती योजना, म्हणजे आता तुम्ही तुम्ही रिटायर झालेले आहेत तर तुम्हाला पेन्शन योजनासुद्धा दिली जाते, जी की पेन्शन योजना बांधकामकारांना मिळाल्या जाते. त्यानंतर अपघातग्रस्त पुनर्वसन, जखमी कामगाराला मदत, म्हणजे ज्यांचा ॲक्सिडेंट झालेला असेल किंवा काही अपघात झालेला असेल तर ते तुम्हाला जखम झालेली असेल तर त्यासाठी तुम्हाला मदत केली जाते. त्यानंतर तेवीस नंबरला जे आहे कौशल्य विकास प्रशिक्षण, तर यामध्ये तुम्हाला मोफत प्रशिक्षण व नोकरीची संधी दिल्या जाते, जे की तेवीस नंबरला आहे. त्यानंतर प्रवास भत्ता योजना, प्रवाशासाठी आर्थिक मदत इथं दिली जाते, जे की बांधकाम कामगाराच्या योजनेअंतर्गत. त्यानंतर चष्मा खरेदी अर्थसहाय्य, तर यामध्ये तपासणी व चष्मा घेण्यासाठी तुम्हाला आर्थिक मदत इथं दिली जाते. तर ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. शालेय साहित्य योजना, मुलांना मोफत पुस्तके, बॅग व इत्यादी साहित्य तुम्हाला दिले जाते, जे की तुमच्या पाल्यांना आहे. तर यासाठी या योजनेचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर योजना आता हे बत्तीस योजना आहे यामध्ये, ते आता सर्व सुरू झालेले आहे. त्यानंतर बांधकाम कामगाराची नवीन नोंदणी कशा पद्धतीने करायची यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्यानंतर रबर मॅट सुरक्षा साहित्य योजना, सुरक्षा साहित्य योजना खरेदी करण्यासाठी सुद्धा तुम्हाला आर्थिक मदत इथं केली जाते. त्यानंतर छत्री रेनकोट योजना, पावसाळ्यामध्ये छत्री आणि रेनकोट खरेदीसाठी तुम्हाला सुद्धा अनुदान इथं दिले जाते. कूलर, थंडावा यंत्र उन्हाळ्यासाठी जे की तुम्हाला ते सुद्धा तुम्हाला यामधून योजनेच्या अंतर्गत दिले जाते. महाविद्यालयाची फी परवाना, म्हणजे महाविद्यालयामध्ये जे की तुम्हाला पैसे भरावे लागत होते तर ते तुम्हाला एक रुपया भरण्याची आवश्यकता नाही. जे की तुम्हाला लेटरमध्ये जेवढी की तुम्ही फी भरलेली आहे जे की तुम्हाला रिफंडमध्ये ते मिळून जाईल. त्यानंतर एकतीस नंबरचं जे आहे वैद्यकीय विमा योजना, तर यामध्ये संपूर्ण कुटुंबाचा विमा कवच तुम्हाला दिला जातो. त्यानंतर आपत्ती मदत योजना जे की बत्तीस बत्तीस नंबरचं आहे, नैसर्गिक आपत्ती मदत, जे की तुमच्या कुटुंबामध्ये जर कोणी दुर्दैवी मृत्यू जर झालेला असेल तर तुम्हाला आर्थिक मदत इथं दिली जाते. तर हे जे काही आपण आतापर्यंत पाहिलेलं आहे बांधकाम कामगाराच्या बत्तीस योजना आहे, तर या बत्तीस योजनेचे बत्तीस व्हिडिओज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहे. तुम्हाला सायकल घ्यायचं असेल त्यासाठी सुद्धा तुम्हाला अनुदान इथं मिळणार आहे. भर घर बांधकामसाठी सुद्धा अनुदान मिळणार आहे. घर रिपेअर करण्यासाठी भरपूर पैसे तुम्हाला या योजनेच्या अंतर्गत दिले जाते. तर लगेच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या. डिटेलमध्ये माहिती आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तर लगेच पहा. Thank you.